श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. ते हात मस्त मजेत ना? आशा करते सर्व मस्त मजेत असाल आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर 24 जुलै 2025ला म्हणजेच येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे. तर गुरुवारी 4:44 नंतर सूर्योदयापर्यंत गुरुपुष्यामृत योग कालावधी आहे. तर हा शुभ मुहूर्त आहे. पंचांगाप्रमाणे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. तर हा योग विशेष फलदायी असतो. या दिवशी दिलेली सेवा व उपाय करून गुरुकृपा प्राप्त करून घेता येते. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, जेणेकरून की तुम्हाला सेवा काय करायची आणि उपाय काय करायचा आहे ते समजेल. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुष्यामृत योग हा आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी गुरुपुष्यामृत योगाचा शुभदायी पुण्यकाल असतो. या काळात आवर्जून श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. तसेच 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. या सेवेने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होऊन लक्ष्मी प्रसन्न राहते. तर आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा लोकांना सेवा करायला जमत नाही, तर तुम्ही ही सेवा गुरुवारी करू शकतात. दुपारच्या नंतर आहे, तर सूर्योदयापर्यंत करू शकतात. 4:44 हा शुभयोग चालू होत आहे. तर तुम्ही हाच उपाय करू शकतात गुरुवारी, जेणेकरून की तुमच्या घरामध्ये जी काही अडलेली कामे आहेत, वादविवाद होत आहेत, किरकिर होत आहे नवरा बायकोची किंवा मुलांची चिडचिड होत आहे, प्रगती थांबलेली आहे घराची, नवऱ्याची प्रगती थांबलेली आहे, घरामध्ये बक्कळ पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, लक्ष्मी स्थिर नाही, शुभकार्यामध्ये अडथळे येणं, असं बरंच काही जी काही अडथळे आहेत ते अडथळे दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश येण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री प्रभू रामचंद्राचे लग्न या गुरुपुष्यामृत योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असून सुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर वनवास होते. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा प्रथा रूढ झाली की या योगावर विवाह करत नाहीत, बाकी सर्व कार्यास शुभपुण्यदायी असा हा योग असतो. गुरुवारी आलेले हे पुष्य नक्षत्र मात्र लहान बालकांना औषध प्राशन करण्यासाठी खूप छान आहे आणि सुवर्णजल प्राशन करण्यासाठी तर अतिउत्तम हा योग आहे. नक्षत्र श्रीलक्ष्मी कारक आहे. या योगावर सराफाकडून एक चांदीचं निरंजन आणायचं आहे. तर तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे ते बघा. तर हे निरंजन आणून सलग 12 दिवस चढत्या क्रमाने वाती लावायच्या आहेत. दिवशी दीपपूजन करायचं आहे.
पहिल्या दिवशी एक वात लावायची आहे. तर तुम्ही ही जी फुलवात आहे ते तुम्हाला 12 फुलवातीचा उपाय करायचा आहे. तर तुपाचे फुलवात घ्यायची आहे. पहिल्या दिवशी पहिली वात घ्यायची फुलवात, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्यायच्या, चौथ्या दिवशी 4 वाती घ्यायच्या, पाचव्या दिवशी 5 वाती घ्यायच्या आहेत, सहाव्या दिवशी 6 वाती घ्यायच्या, सातव्या दिवशी 7 वाती घ्यायच्या आहेत, आठव्या दिवशी 8, अशा चढत्या क्रमाने 12 वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तर दररोज ह्या 12 वाती तुम्हाला एक टाईम तुम्ही फिक्स करा, त्या टायमिंगला तुम्ही ह्या 12 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तर तुम्ही तुपाच्या फुलवाती प्रज्वलित करू शकतात. तर याप्रमाणे वात प्रज्वलित करून लावायची. नंतर 12 दिवसानंतर वाती 13व्या दिवसापासून उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत. तर 13व्या दिवशी तुम्हाला 11 वाती लावायच्या आहेत, 14व्या दिवशी 10 वाती लावायच्या, 15व्या दिवशी 9 वाती, 16व्या दिवशी 8 वाती लावायच्या, 17व्या दिवशी 7 लावायच्या, 18व्या दिवशी 6 लावायच्या, 19व्या दिवशी 5 लावायच्या, 20व्या दिवशी 4 लावायच्या, 21व्या दिवशी 3 लावायच्या, 22व्या दिवशी 2 वाती लावायच्या आहेत, 23व्या दिवशी 1, याप्रमाणे वात लावायच्या आहेत. चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने बघा, चढत्या क्रमाने 12 फुलवाती लावायच्या तुपामध्ये आणि उतरत्या क्रमाने तुम्हाला 12 वाती लावायच्या आहेत. तर एकूण हा 23 दिवसांचा कार्यक्रम आहे. मला अशा 12 वाती लावायच्या आहेत. जर या वाती लावत असताना 12 दिवसाच्या वाती लावताना जर तुम्हाला या 23 दिवसांमध्ये मासिक धर्म आला किंवा मासिक धर्म जर असेल तर ते 4 दिवस तुम्ही वगळून पुढे ही वाती लावू शकतात. तर यात शुद्ध गाईचं तूप वापरायचं, कारण की हा अत्यंतच प्रभावी लक्ष्मी प्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी करायचा उपाय आहे. अर्थातच त्या व्यक्तीने नित्यसेवा केलेली असणे व करणे आवश्यकच आहे, तरच गुण लवकर येतो. तसेच या पुण्यकाळात नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करून ते तीर्थघरात सर्वांनी घ्यायचं आहे. घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून की घरातली नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतात. नित्यसेवा या काळात करता आली तर अतिउत्तमच आहे. तसेच हा योग लहान बालकांना औषधीयुक्त सुवर्णजल प्राशन म्हणजेच पिण्यासाठी करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. तर या सुवर्णप्राशन संस्कार म्हणतात. पुष्य नक्षत्र हे औषधी व रोग निवारण करणारे शुभ नक्षत्र आहे. औषधं घेण्याची सुरुवात जमले तर या गुरुपुष्यामृत योगावर करावी. तुम्ही स्वामींची नित्यसेवा जर मनोभावे करत असाल तर हे या स्वरूपाचे विशिष्ट हेतूने शुभ दिवशी केलेले तोडगे, उपाय, सेवा अत्यंत लाभदायक ठरतात. प्रकारे हा 12 फुलवातीचा अत्यंत प्रभावी उपाय येणाऱ्या गुरुवारी करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग आहे. तर सर्वांनी हा 12 फुलवातीचा उपाय करून बघा आणि अनुभव नक्की घ्या. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहील, प्रत्येक कामामध्ये यश भेटेल, घराची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.